ही प्रचार रॅली आम आदमी पार्टी आणि क्रांतिकारी शेतकरी पक्ष यांचे नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार, खरं पाहिलं तर एकदम संयमी नेतृत्व नंदकुमारजी पाटील आणि प्रभाग क्रमांक 2मध्ये शालिनीताई सुखदान आम आदमी पार्टीकडून, तसेच इतर 16 प्रभागामध्ये क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार बॅट चिन्हाकडून जे उभे आहेत, यांच्या प्रचारात ही रॅली काढण्यात आली होती. मी या व्हिडिओद्वारे आपणास नेवासकरांना सांगू इच्छितो की नंदकुमारजी पाटील हे गेली अनेक वर्षापासून नेवाशात त्यांचा एक ठसा आहे. विरोधक त्यांची बाजू मांडताना सांगतात ते गेली 20 वर्षापासून काय विकास केला, परंतु मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. गेली 7-8 वर्षापासून नेवासा नगरपंचायतमध्ये जे काम करीत असताना आम्हाला आलेला अनुभव सांगतो आणि पूर्वीचा अनुभव सांगतो की नेवासा नगरपंचायतचे ते उपसरपंच असताना ज्यावेळी निधी एकदम तोकडा यायचा की 5 वर्षामध्ये साधारणतः 50 एक लाखाचा निधी यायचा, 30-40 लाखाचा निधी यायचा आणि गावाच्या लोकसंख्येच्या तुलनेत किती विकास करायला पाहिजे त्याला एक मर्यादा होत्या. तरीही त्या परिस्थितीमध्ये त्यांनी नेवासा शहरामध्ये पाईपलाईन असेल, पाणी प्रश्न असेल, छोट्याशा घंटागाड्या असेल, छोटे मोठे रस्ते असेल गल्लीबोळातील, हे त्यांनी विकास करून दाखवलेला आहे. परंतु ज्यावेळेस नगरपंचायत झाले साधारणतः जो निधी आलेला आहे त्या निधीमध्ये ज्या प्रकारची गेली 30-40 वर्षामध्ये जी कामं झाली नसेल ते या 5-6 वर्षामध्ये आम्ही करायचा प्रयत्न केलेला आहे की नेवासा म्हणजे विधानसभा इलेक्शन होऊन एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. त्या एक वर्षामध्ये नेवासा नगरपंचायतसाठी कितपत निधी आणलेला आहे, कागदावर तुम्ही किती वल्गना करा, परंतु मी प्रत्यक्षात सांगतो 1 रुपयाचाही निधी आलेला नाही आहे. पाटील साहेबांनी सांगितलं की उमेदवार हा काय बाहेरून पळून आलेला नाही आहे. पाटील साहेब मुळात इथले संयमी नेतृत्व आहे, आम्ही त्यांना जोडीदार आहे, कार्यक्षम नेतृत्व आहोत, आमची त्यांना साथ लाभणार आहे. प्रभाग 17मध्ये 17च्या 17 प्रभागामध्ये विकास काय असतो हे आम्ही त्याद्वारे दाखवून देणार आहोत. ते काय पळून आलेले नाही. मागं काही उदाहरण झाले होते, काही वाद झाले होते, तहसीलदारांवर हात उचलला गेला. एक जो आज नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, समोरच्या पार्टीचा विरोधकाचा उमेदवार आहे, त्यांनी तहसीलदारावर हात उचललेला होता. ही सत्यता तुम्ही पाहिली पाहिजे. मग संयमी नेतृत्व कोण आणि एकाधिकारशाही कोण गाजवतं हे नेतृत्व कोण? काही लोकांना त्यांचं गाव सोडून इथं यावं लागलं आणि जे मामाच्या आश्रयाने इथं आले आज तेच उलट त्यांच्यावर उलटलेले आहे, तर ते गावावर उलटायला त्यांना वेळ लागणार नाही. म्हणून जे संयमी नेतृत्व नंदकुमार पाटील आहेत त्यांना आपण नगराध्यक्षपदाला बहुमत मताने विजयी करा. त्यांना साथ आमची आम आदमी पार्टीची आहे, आम्ही त्यांच्याबरोबर खुर्चीला खुर्ची लावून तिथे बसणार आहोत आणि सारा नेवासा शहराचा विकास करण्याचं धोरण आहे.